नमस्कार मंडळी, मी अनिता तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. भोगी आणि मकर संक्रांतीनंतर किंक्रांत हा सण साजरा केला जातो. संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणून किंक्रांतीचं महत्त्व आहे. बघा, या दिवसाला आपल्या पंचांगामध्ये करिदिन म्हणून ओळखलं जातं. पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी किंक्रांत आलेली आहे. शास्त्रानुसार या दिवशी कोणतेही शुभ कार्य करण्यास वर्ज्य मानले जाते. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत साजरी केली जाते. बघा, पौराणिक कथेनुसार किंकासूर नावाचा राक्षस होता. तो गरिबांना प्रचंड प्रमाणात त्रास देत असे. त्याचा वध करण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले आणि नंतर देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला. हा दिवस किंक्रांत म्हणून ओळखला जातो. तर बघा, हे किंक्रांतीचं महत्त्व आहे. तर ज्योतिषशास्त्रानुसार किंक्रांत हा दिवस अशुभ मानण्यात आलेला आहे. त्यामुळे या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. त्याचबरोबर या दिवशी केस कापणे, नखे काढणे अशा गोष्टी करू नयेत. त्या आपल्या शास्त्रानुसार वर्ज्य मानलेल्या आहेत. त्याचबरोबर नवीन काही तुम्हाला उद्योग धंदा काही सुरू करायचा असेल, म्हणजे कोणाचा बिझनेस स्टार्ट करायचा असेल, नवीन काही कामाला सुरुवात करायची असेल तर या दिवशी करू नका. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारची तुम्हाला जर शुभ कामं म्हणजे कस कुणाचं लग्न आहे किंवा कुणाचा आपण मुहूर्त ठरवतो किंवा साखरपुडा किंवा नवीन मुलींना बघण्या बघायला येण्याचा कार्यक्रम किंवा असे अनेक असे आपण जे शुभ काम म्हणतो त्याला, तर या दिवशी ते करू नयेत. ज्योतिषशास्त्रानुसार अशी शुभ कामं करणं या दिवशी वर्ज्य मानलेली गेली आहेत. आणि त्याचबरोबर बघा, या दिवशी आपल्याला लांबचा प्रवास टाळायचा आहे. या दिवशी महिलांनी जास्त करून केस मोकळे सोडू नयेत. त्याचबरोबर बघा, तुम्ही महिला असाल, पुरुष असाल किंवा तुम्ही कामावर जरी गेले तरी बघा, घरामध्ये शांतता राहणं या दिवशी अतिशय महत्त्वाचं आहे. या दिवशी कुणीही कुणाशी कटकटी करू नयेत, म्हणजेच भांडण करू नये, वादविवाद करू नये. असं म्हटलं जातं की या दिवशी जर आपले कुणाशी वादविवाद झाले तर ते आपल्याला वर्षभर जास्त प्रमाणामध्ये आपल्या मागे कटकटी लागतात. तर त्यासाठी आपल्याला या दिवशी कुणाशीही वादविवाद करायचा नाही. तर बघा, आपण जरी घरामध्ये कुणाशी वादविवाद केला नाही, परंतु प्रत्येकजण कामासाठी बाहेर जातो आणि बघा प्रत्येक ठिकाणी राजकारण असतं. तर तुम्हाला असं कुणाचा पण समजा असं कुणी जर आपल्याला बोललं तर आपण लगेच रिॲक्ट होतो आणि लगेच आपण एकमेकांशी बोलू लागतो. तर आपल्याला या दिवशी हे टाळायचं आहे. आपल्याला कुणाशीही वादविवाद करायचा नाही. तर ही एक गोष्ट प्रामुख्याने तुम्ही या दिवशी आवर्जूनही टाळायची आहे. तर आता यानंतर पाहूयात की बघा, खाण्याच्या संबंधीमध्ये तर तुम्ही चुकूनही करिदिन जर म्हटलं तर बघा, खूपदा आपल्या घरामध्ये नॉनव्हेज केलं जातं, तर जरी तुम्ही नॉनव्हेज खात असाल तरीसुद्धा हा दिवस तुम्ही नॉनव्हेज खाण्यासाठी वर्ज्य करायचा आहे. या दिवशी तुम्ही नॉनव्हेज खाऊ नका. या गोष्टी तुम्हाला कटाक्षाने टाळायच्या आहेत. तर बघा, यानंतर तुम्हाला या दिवशी कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात या दिवशी करू नये, कोणतेही शुभ काम या दिवशी करू नये. तसेच बघा, जर तुम्ही शेतकरी असाल, गावाकडील मंडळींना खास करून स्त्रियांनी शेणामध्ये या दिवशी हात घालू नये, म्हणजेच शेण उचलणे असो, गवऱ्या थापणं असो, असे कामं तुम्हाला करायची नाही. तर हा एक तुम्हाला नियम पाळायचा आहे. त्यानंतर किंक्रांतीच्या दिवशी तुम्हाला लांबचा प्रवाससुद्धा जर टाळता आलं तर तुम्हाला लांबचा प्रवास हा टाळायचा आहे. कुणाशीही वादविवाद करणं हे पण टाळायचं आहे. तुमचं मन हे शांत ठेवा. या दिवशी सर्वांशी आदराने वागायचं आहे. आपल्या आपल्यापेक्षा मोठ्या माणसांशी सुद्धा घरामध्ये, आणि जर तुम्ही कामावर जात असाल तर आपल्या वरिष्ठ मंडळींशी सुद्धा तुम्ही अगदी आदराने वागायचं आहे. तर या दिवशी कुणाशीही वादविवाद करायचा नाही. त्यानंतरची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण सकाळी लवकर उठायचं आहे आणि आपण आपल्या घरातील केर काढण्यापूर्वीच आपले केस विंचरायचे आहेत. बघा, ही सर्व माहिती मी तुम्हाला ज्योतिषशास्त्रानुसार सांगत आहे. तर आपल्या शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे, तसंच ही माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर बघा, जशी तुमच्या घरामध्ये परंपरेनुसार जशी पद्धत असेल तर त्या पद्धतीने तुम्ही किंक्रांतीच्या दिवशी ते नियम पाळायचे आहेत. तर बघा, आता यानंतर आपण आत्तापर्यंत बघितलं की आपण हे करू नये. तर बघा, आता या दिवशी काय करावं, तर आपल्या कुलदेवीची आपण ह्या दिवशी सेवा करायची आहे. म्हणजेच आपल्या कुलदेवीची तुम्ही पूजा करा, तसेच त्यांचं नामस्मरण करा. बघा, तुम्ही कोणत्याही देवाचं, ज्या देवाला तुम्ही मानता तर त्या देवाचं तुम्ही नामस्मरण करा. तुमचा कुलदेव, तुमची कुलदेवी, तर यांचं तुम्ही नामस्मरण करा, त्यांची पूजा करा. या दिवशी पूजा झाल्यानंतर आपल्या घरामध्ये एखादा गोड पदार्थ बनवा आणि सगळ्यात पहिले तुम्ही तो देवाला नैवेद्य म्हणून दाखवा. तर मंडळी, ही होती किंक्रांतीबद्दलची माहिती. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हेही मला कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीबरोबर. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल.